नमस्कार मित्रांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हा जो तुम्ही प्लॉट बघत आहात, सोयाबीन, तूर, मूग, कुठं चवळी असा हा एक प्लॉट आहे. आता या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता की पीक जे दिसत आहे हे 30 ते 31 दिवसाचं पीक आहे. आता याची पाहिजे तशी वाढ नाही मित्रांनो. आता याचं कारण काय, तुम्ही बघू शकता की वरती प्रचंड प्रमाणात आभाळ आहे, परंतु गेल्या महिन्याभरात पाहिजे तसा कुठलाच पाऊस झाला नाही. त्यामुळे काय झालं की जी काळी जमीन आहे त्यांनी तग धरून ठेवलं आहे, परंतु जी पांढरी जमीन आहे त्यांनी तर पिकं अक्षरशः त्या पांढऱ्या जमिनीवरची पिकं मेलेली आहेत मित्रांनो. असं काहीसं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या प्लॉटमधील जी फवारणी झालेली आहे तणनाशकाची, त्याबद्दल तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुमच्याकडेही काय काय माहिती आहे ते पण तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा. आता मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता की ह्या सोयाबीन तूर प्लॉटमध्ये एक साधारणतः 4-5 दिवस झालेले आहे, थोडा थोडा पाऊस आहे आणि त्या पावसाच्या भरोशावर आपण काय म्हणता येईल तणनाशकाचा प्रयोग केलेला आहे. कारण आधी पाऊसच नव्हता, त्यामुळे पिकंही चांगल्या पद्धतीने ग्रोथ घेतली नाही आणि दुसरी गोष्ट की तणानेही तेवढ्या प्रमाणात ग्रोथ घेतली नाही. परंतु आपल्याला माहिती आहे की सोयाबीन तूरच्या प्लॉटमध्ये आपल्याला तणनाशकाची फवारणी घ्यावी लागते, म्हणजेच घ्यावी लागते. कारण तुम्ही खुरपण केलं, त्याचबरोबर कोळपणी केली, निंदन केलं, कुठल्याही गोष्टी केल्या तरी तुम्हाला तण व्यवस्थापन करण्यासाठी तणनाशकाचा वापर केला जातो. मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता की हा जाळवाला केना आहे. आता शक्यतोवर जाळ केना मरत नाही मित्रांनो, परंतु तुम्ही इकडे बघू शकता की त्या केन्याचा नायनाट व्हायला लागलेला आहे, कारण याच्यावरती पाणी पण पाऊस पण चांगल्या पद्धतीनं आलेला आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की हे काटेरी झुडपं आहे मित्रांनो, काटेरी गवत आहे. हे पण गवत जर मोठं झालं तर सोयाबीनला येऊच देत नाही, केनासुद्धा सोयाबीनला येऊ देत नाही. आपण मागे पण व्हिडिओ बनवलेले आहेत आणि केन्यानी कसं घर केलेलं आहे. हा जाळवाला केना आहे, त्या जाळवाल्या केन्यानेच संपूर्ण त्या सोयाबीनमध्ये घर केलेलं आहे. म्हणजे 2-3 गुंठे प्लॉटमध्ये पूर्णपणे त्याला कुठंच येऊ नाही दिलं सोयाबीनला. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने तणनाशकाचा रिझल्ट तुम्हाला दिसत आहे. अजून आता 4-5 दिवसांनी समजेलच की या सगळ्या गोष्टींचा नायनाट होतो का. आताच यांना मूड कुठंच राहिलेलं नाही आहे. आपण कित्येक ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू की हा जो केना आहे, केन्याचा पूर्ण नायनाटच झालेला आहे. तुम्ही बघू शकता की आता याची चाल थांबलेली आहे आणि इकडे हे जे दुसरं गवत आहे त्या गवताची पण चाल थांबलेली आहे. ह्या प्लॉटमध्ये साकेत तणनाशकाची फवारणी केलेली आहे. आता साकेतचा मित्रांनो बऱ्याच ठिकाणी बरेच लोक सांगतात की याचा प्रादुर्भावसुद्धा आहे, परंतु प्रादुर्भाव जेव्हा होतो तेव्हा काय होतं की पीक साधारणतः 7-8 दिवस खाली बसून जाते, म्हणजे पिकाला वाढ होत नाही आणि 8 दिवस ते पीक असं एकदम कोमेजून कोमेजलेलं दिसते. परंतु होते काय, त्याच्यानंतर जो रिझल्ट आहे म्हणजे इतर तणनाशक, आता मी सुद्धा वेगवेगळे तणनाशकं वापरले मित्रांनो. तुम्हाला मागे व्हिडिओ पण टाकलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये आपण अल सुपर आणि बिड्डी, अल सुपरचा चांगला रिझल्ट आहे मित्रांनो. हे जे गवत आहे ना, अल सुपरनं कितीही मोठं हे लांब पानांवालं गवत आहे, हे सगळं नायनाट होऊन जाईल. परंतु जर ते बिड्डी नावाचं ते केना कुठलाच मारत नाही. आता तुम्ही इकडे जास्त गवताकडे आपण येत आहोत, तरीही तुम्हाला बघू शकता की हे पिवळं पडलं आहे. आता याला 4-5 दिवस झाले, हा संपूर्ण नायनाट होऊन जाईल मित्रांनो. म्हणजे कुठंच आपल्याला गवत दिसणार नाही, पूर्ण काळशार शेत होईल आणि सोयाबीन चांगल्या पद्धतीने ग्रोथ करेल. आता 5-6 दिवस झाले, 5-6 दिवस हे सोयाबीन पूर्णपणे थांबलेलं होतं, कुठंच याची वाढ होत नव्हती. परंतु आता तुम्ही 5-6 दिवसानंतर बघू शकता की चांगल्या पद्धतीने हे ग्रोथ करताना आपल्याला आढळून येते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो की आपल्याला तण, आपल्या शेतामधून तण जाणे, आणि दुसरी गोष्ट असते की आपलं पिकालाही त्रास न होणे. परंतु साकेत थोडाफार आपल्याला पिकाला दणका देतो, परंतु त्यानंतर चांगल्या पद्धतीने पिकाची ग्रोथ होते. आता तुम्ही इकडे बघू शकता की जसं जसं काळी जमीन आहे आणि चांगल्या पद्धतीने तिथे पिकाची आपल्याला वाढ होताना दिसत आहे. इथे सोयाबीन आता चांगलं आहे, परंतु जिथं तण कुठलंच ते खाली ठेवणार नाही मित्रांनो, पूर्णपणे पिवळं पडलं आहे. हा जो जाड केना आहे मित्रांनो, आता समस्या अशी आहे की हा जाड केना कुठल्याच तणनाशकांनी, इतर तणनाशकांनी जात नाही. त्यामुळे काय होते की तो केना आपल्याला कोळपणी करूनच बाहेर टाकावा लागतो. आता इथं कमी आहे मित्रांनो, परंतु जिथे ज्या शेतामध्ये हा केना जास्त आहे तिथं कुठलाच पर्याय येत नाही. म्हणजे तो केना काय करतो की पूर्ण असं गोल राऊंड करतो आणि सगळं आपलं पीक खाऊन टाकतो. मग त्याआधी जर आपण साकेतचा वापर केला तर हे आता याचे लांब लांब पानं आहे. बाकीचे तणनाशक काय करतात की त्याच्यावर इफेक्ट करतात आणि त्याला बसवतात, पण तो तेवढ्याच प्रमाणात. परंतु साकेत असं आहे की साकेत पूर्णपणे त्याचा नायनाट करते. आता तिकडे खाली पण तुम्हाला आता याच्यामध्ये दोनच तण जास्त करून आहे, एक हे वालं आणि एक ते वालं. साकेत या दोन्ही पीक, या तणनाशक या दोन्हीही गवतांचा नायनाट करताना आपल्याला आढळून येते. साकेतचा तुम्ही कधी रिझल्ट घेतलेला असेल तर तुम्ही कमेंट करा. दुसरे अजून कुठले तणनाशक जे तुम्हाला माहिती आहे, ज्याचा चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आहे, ते पण तुम्ही सुचवा. आता इकडून आपण बघू शकता की एक 7-8 दिवसामध्ये याचा चांगला नायनाट अजून झालेला आहे आणि आणखी अजून ह्याचा नायनाट होईल. म्हणजे इथं जे तण आपल्याला दिसत आहे ते पूर्णपणे नामशेष होईल. परंतु एक असते की जर साकेतचा तुम्ही वापर केला तर त्या जमिनीत पहिलं ओलावा पाहिजे चांगल्या पद्धतीने आणि त्यानंतर त्याच्यावर काही ना काही प्रमाणात पाऊस पाहिजे. अशी जर सिच्युएशन असली तर साकेत चांगल्या पद्धतीने काम करते आणि इतर तणनाशकाच्या तुलनेत साकेतचा चांगला असा हा रिझल्ट आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कुठलं कुठलं तणनाशक वापरता, त्याचा काय काय रिझल्ट आहे ते पण सांगा. घेऊन येऊया नवीन काहीतरी. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.